समोरची मंडळी बरीच थकलेली दिसते, बरेचसे गेलेत, कालांतरानं तेही ज्येष्ठ होणार आहेत. थोडंसं दुःखही वाटलं, कारण आपले पदाधिकारी डॉक्टर अशोक कोरवाळ, रामराव, कैलास, श्रीहरी पंधरा या महिन्यापासून एवढ्या कार्यक्रमाचं नियोजन चालू आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र अशोक बेलखोडे, आपले ज्येष्ठ धन्वंतरी वावदाने साहेब, नाना सीतानगरे साहेब, स्वामी साहेब आणि इंगोले साहेब, आपले सर्व पदाधिकारी, या सर्वांचे कुटुंबीय आणि बंधू भगिनींनो, अशोक बेलखोडे दोनशे किलोमीटर वरून येतो आणि आपले डॉक्टर थोड्या वेळासाठी थांबत नाहीत, याचा खेद आणि खंत वाटते. मी किनवट शेवटच्या श्वासापर्यंत मरेपर्यंत सोडणार नाही असं वचन बाबा आमटेंना देऊन आलेला हा माझा मित्र गेले जवळपास तीस बत्तीस वर्ष किनवटवासियांची सेवा करतोय. त्या अगोदर त्या ठिकाणी एक अरुण गद्रे नावाचे डॉक्टर आले होते सेवा करायला, पण किनवटवासियांनी त्यांना पळून लावलं आणि मग त्यांनी एक पुस्तक लिहिलं, ते किनवटचे दिवस.
तुम्ही ते जरूर वाचा. पण तशा पार्श्वभूमीवर अशोक त्या ठिकाणी येतो आणि त्या किनवटच्या एका टोकाला त्याचं हॉस्पिटल सुरू होतं. गावातले लोक म्हणतात तिथं जाऊ नका, वाघ आहे बरं का. म्हणजे मी तिथं खूप वेळेस गेलोय आणि तिथं लोक त्याच्या दवाखान्यात वाघ आहे म्हणून जायचीच नाही. आणि श्रीहरीनं त्याचा परिचय दिला आता एवढा मोठा. अरे पण वेदनेची संवेदना घेऊन जगणार हा माझा मित्र आज तो एक लाखाच्या वर उच्चांकी विक्रमी शस्त्रक्रिया करतो, कुटुंब कल्याणाच्या करतो. त्याचा महाराष्ट्र शासनातर्फे सन्मान होईलच, पण ideally he is a candidate for Padmashri. Kinwat सारख्या आदिवासी भागामध्ये लोकांना खायला अन्न नाही, अंधश्रद्धेचा महापूर, त्या ठिकाणी जाऊन पाय रोवणं ही काही साधी गोष्ट नाही. आणि हा गेल्या बत्तीस तेहतीस वर्षापासून स्वकष्टानं तिथं राहतो आणि साने गुरुजीचं त्याचं हॉस्पिटल नावाचं आज लोकसहभागातून एक फार मोठं रुग्णालय त्या ठिकाणी उभं राहते. बाबा आमटेंचा तो मानसपुत्र प्रकाश आमटे नेहमी येतात, विकास आमटे नेहमी येतात, हा आनंदवन मध्ये जाऊन राहतो. आणि भारत जोडो तो सायकलवर, मला वाटतं अख्खं वर्ष ते अभियान होतं कन्याकुमारी टू काश्मीर सायकलवर, आणि पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण हा फिरणारा माझा मित्र एका कर्मयोगापेक्षा कमी नाही. या कर्मयोगाच्या हस्ते या पाच लोकांचा सन्मान होतोय, निश्चितच त्या सन्मानाला उंची आहे. डेफिनेटली त्याची हाईट फार मोठी आहे. मी आणि अशोक, अशोक मला एक वर्ष सिनियर आहे. त्या एमबीबीएस लेवलला हॅलो नावाची एक संघटना होती, हॅलो नावाची एक संघटना होती. डॉक्टर अहंकारी सरांची आठवण येते, गेल्या वर्षी वारले ते, की अहंकारी सरांनी हेल्थ ॲटो लर्निंग ऑर्गनायझेशन च एक संघटना निर्माण केली आणि एमबीबीएस करत करत आम्ही त्यात काम करायचो. पण खेड्यात चला, नाही तर थोडा पडा गाव छोडा, ज्यादा पडा शहर छोडा, और ज्यादा पडा देश छोडा, अशी आमची त्या काळातली परिस्थिती. अशोक किनवटला गेला आणि मी मुखेडला आलो. माझे बरेचसे मित्र म्हणायचे, चला तू वेडा आहे का रे, म्हणे तिथं जाऊन बसला. त्या मुखेडमध्ये पहिला एक महिना मी संडास असलेलं घर अख्खा एक महिना शोधत होतो. आता हे इकडचं वास्तव काय ते या चौघा पाच जणांनी सांगितलं, पण अशोकचं ते योगदान फार मोठं आहे. आणि अशोक या ठिकाणी एवढा त्याचा वाढदिवस आहे आज, तिथं त्याला शेकडो लोक भेटायला येतात, तरी तो मुखेडला आला. वाढदिवसानिमित्त डॉक्टर अशोक बेलखोडेंना आपल्या सगळ्यांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. या सगळ्यांचे वाढदिवस पंच्याहत्तर प्लस आहेत, प्रॅक्टिसचे फिफ्टी प्लस आहेत.
या सगळ्यांना आणि यांच्यासोबत यांच्या घरच्यांनाही शुभेच्छा देतो. खरं म्हणजे कुटुंबियाशिवाय ही माणसं उभी राहिली नसती तर मोठं योगदान यांच्या घरच्यांचं आहे. त्याच माता या ठिकाणी राहिल्या म्हणून इंगोले साहेब घोड्यावर गेले, दौंडी देऊन गेले, नाना गेले, हे गेले, हे सगळं जरी त्यांनी इतिहास सांगितला असता तरी ग्रामीण भागात सेवा करणं म्हणजे वेदनेची संवेदना जोपासणारा डॉक्टर लागतो आणि वेदनेची संवेदना जोपण्यासाठी सगळ्यात चांगला नोबेल प्रोफेशन काय असेल तर ते वैद्यकीय क्षेत्र असतं. दुसरं कुठलंही क्षेत्र नाही. डोळ्यात माझ्या वेदनेचा झरा असावा, त्याच्याशिवाय तुम्ही डॉक्टरकी करू शकत नाही. डॉक्टर अशोक कोरवार यांनी बदलती परिस्थिती सांगितली. तो काळ पन्नास वर्षापूर्वीचा काळ, आजचा काळ, उद्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा काळ, सगळं चित्र भिन्न भिन्न असेल, पण आजही human touch is always greater than touch screen. उद्या A I is a touch screen. तुम्ही सिमटम्स टाका आणि A I will tell the diagnosis. कधी कधी आपलं गुगल मॅप असतं ना, ते चुकीच्याच ठिकाणी घेऊन जातं. This can happen with A I also. मानवी स्पर्श हा मानवी स्पर्श असतो. या म्हणजे वावदाने साहेब he is eighty four, Nana eighty आहेत, हे अठ्याहत्तर, शहात्तर, पंच्याहत्तर. तुम्हाला परमेश्वरानं भगवंतानं प्रदीर्घ आयुष्य दिले. आमच्या वाट्याला किती येते ते भगवंतालाच माहित, पण तुम्ही एवढं सुंदर आरोग्य मेंटेन करताय. मेरे दोस्त नहीं बदल जाते लाख दूरी होने पर, लोगों के भगवान बदल जाते हैं मुराद ना पूरी होने पर. लोक आपली इच्छा पूर्ण झाली की देव बदलतात, पण या तिघांचा काहीही करा, कुठल्याही पक्षापेक्षा अभेद्य युती असेल तर या त्रिमूर्तीची. म्हणजे यांचे मैत्रीचा हेवा वाटावा अशी ती अगाध मैत्री. स्वामी साहेब म्हणले की मित्र हवा वनव्यात गारव्यासारखा, दुःख अडवायाला उंबऱ्यासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा. ही जी कविता आहे या तंतोतंत यांना लागू होते आणि आज यांची मैत्री म्हणजे एक निश्चित चर्चेचा विषय आहे. ही मैत्री सुद्धा कनिष्ठांनी घ्यायचं उदाहरणच आहे. ज्येष्ठांनी नारळाचे झाड मनात लावावे आणि अनुभवाचे श्रीफळ कनिष्ठांना द्यावे, हेच तर सर्क्युलेशन आहे फ्रॉम ज्येष्ठांपासून कनिष्ठांपर्यंत. त्यांच्या काळातली प्रॅक्टिस कदाचित आज तेवढीशी ती अं, म्हणजे आजच्या पिढीला ती पटणारी नाही, पण तत्कालीन कालसापेक्ष सेवा ही मोठीच होती.
नाना काही काळ माझे सहकारी होते, माझ्यापेक्षा वयानं खूप ज्येष्ठ आहेत. आम्ही दोघं मेडिकल ऑफिसर होतो. नानांनी मला ट्युबेक्टॉमी शिकवल्या, चारशे ट्युबेक्टॉमी मी पण केल्यात बरं का, आता विसरून गेलो मी. आणि आमचा अशोक बेलखोडे सहा मिनिटात tube one laparoscopy, am I right? How many minutes you take? दोन मिनिटात लेप्रोस्कोप टाकतोय आणि there is a tubectomy. लाखो शस्त्रक्रिया झाला, आपल्या मुखेडच्या हजारो त्यांनी केल्यात. दर दोन महिन्याला इथं येतो आणि तो ट्युबेक्टॉमी लेप्रोस्कोपी करतो, कुटुंब कल्याणाचं कार्य करतो. पहिले पंचवीस वर्ष आपण शिकतच असतो. तो प्रवास म्हणजे माहिती मिळणं. पहिल्या पंचवीस वर्षामध्ये माहितीच घेत असतो पुस्तकाची. तो अज्ञ अज्ञाचा प्रवास आहे, नथिंग नोन टू अस. मग आपण पंचवीस ते तीसच्या दरम्यान तज्ञ होतो, M D medicine, M S general, M D gynaec वगैरे वगैरे. मग अज्ञातलं रूपांतर तज्ञात होतं. आणि जर थोडी मेधा प्रतिभा जर प्रगल्भित झाली तर तो प्रज्ञ होतो. आणि ज्ञान जोपर्यंत पुस्तकातून बाहेर येत नाही तोपर्यंत ते शहाणं होत नाही. आणि ज्या वेळेस ज्ञानाला माणुसकीची जोड लागते त्यावेळेस तो सुज्ञ होतो. हे पाच सहा जण जे व्यासपीठावर बसलेत ते सुज्ञ आहेत. सुज्ञ हे पद मिळवायला अख्खं आयुष्य घालवावं लागतं. हा सारा ज्ञचा प्रवास, अज्ञ, तज्ञ, प्रज्ञ, सुज्ञ, आणि याच्यासाठी या आयुष्यात समिधा घातल्यानंतर आयुष्याचा यज्ञ पुरा होतो. हे सगळं हे ज्ञानेश्वरीचं कथन आहे. आज मला या पाचही लोकांचा अभिमान वाटतो की आमच्या डॉक्टर कौरवार, राम, कैलास, श्रीहरी, आम्ही रोजच चर्चा करायचो की तुमचा सन्मान करायचा. सन्मान हे झालेच पाहिजेत, सत्कार्याची पाठ थोपटलीच पाहिजे. मी बेलखोडे साहेबाला सांगेल, अशोक, की आमच्या मुखेडमध्ये डॉक्टरांमध्ये अत्यंत सहृदय वातावरण आहे. ज्येष्ठांप्रती निश्चितच आदर आहे, नाही असं नाही, पण ही शिदोरी, तुमची शिदोरी कदाचित पुढच्या पिढीला कामी येऊ शकते. Medical field is a vast. आज फिजिशियन्स आहेत, आयसीयूज आहेत, गायनिक आहेत, डेंटिस्ट आहेत, ऑप्थॉलॉजिस्ट आहेत, आर्थो आहेत, पिडियाट्रिशियन्स आहेत. Fastest fast growing is a faculty of medicine. जगामध्ये वेगवान बदल कशात होत असतील तर ते फॅकल्टी ऑफ मेडिसिन मध्ये होतात. आज या ठिकाणी सगळंच होते, होत काही नाही.
We are saving thousands of lives. आणि याच्यापेक्षा पुण्य कार्य काय असतं? मग लोक आपल्यावर आता आजकाल वैद्यकीय व्यवसायाची स्थिती काय आहे हे असं जरी असलं तरी मला असं वाटतं की इतरांचं दुःख दूर करण्याचं सामर्थ्य परमेश्वराने तुमच्या माझ्या हातात दिलंय. याच्यापेक्षा वेगळं काय भविष्य असतं किंवा एवढं काय नशीब असतं की या प्रत्येक हाताने कित्येक जीवांना जीवनदान दिलंय. अरे ज्याचा जीव असतो त्यालाच या हाताचं मोल असतं आणि अशाच एका कर्मयोगाच्या हाताने यांचा सन्मान झालाय. सर, हा तुमच्या आयुष्यातला एक सुवर्ण क्षण आहे, तो तुम्ही स्मरणात ठेवा, तो जपा, तो टिपा, या आठवणीची साठवण करून ठेवा, कारण ही आठवण होणार आहे उद्या, त्याची साठवण करून ठेवा. कारण असे सन्मान कोणी कोणाचं उगाच करत नाही. प्रामाणिकपणा वैद्यकीय सेवेतला, स्वतःच्या मर्यादा ओळखणं, प्रामाणिक सेवा करणं, वैद्यकीय व्यवसायाचं इथिक्स पाळणं. प्रत्येक पेशंट पॅथिक आणि इथिक घेऊन येतो. पॅथिक म्हणजे रोग आणि इथिक म्हणजे आचारसंहिता आपल्याला शिकवत असतो. अरे पेशंटही आपल्याला शिकवतात, ते दुरुस्तही होतात. This is a earning learning phenomena. So this is a combination of pathic and ethic. पेशंटही शिकवतात, खूप गोष्टी मित्रांकडून शिकतो. आता नानाने एकमेकाकडून, इंगोले साहेबांनी अं, त्यांच्या त्या शैलीत सांगितलं. पण हे सर्व करताना काय परिस्थिती असते, डॉक्टर अशोकने एक सांगितलं की doctor is a burning candle from both ends आणि everybody is burning from lower end. एखाद्या पेशंटला अरेस्ट असेल, कार्डियाक अरेस्ट आहे, एंटुबेट करायचं आहे, अहो साधं I V रायगर आलं तर how much adrenaline is release, nobody knows. हे शक्य नाहीये. डॉक्टर होणं, यशस्वी डॉक्टर होणं एक तर लांबचा प्रवास, त्याच्यानंतर स्थिर होणं, त्याच्यानंतर यशस्वी डॉक्टर होणं आणि त्याच्यानंतर तो प्लेटू मेंटेन करणं, मला असं वाटतं की आयुष्यातल्या डॉक्टरच्या सगळ्यात मोठी ही गोष्ट आहे. या सर्व धन्वंतरींना मी शुभेच्छा देतो अंतःकरणपूर्वक की नाना म्हणले की मला आरोग्य मिळालं. वावदाने साहेब चौऱ्याऐंशी वर्ष वय तरी तुमच्यापैकी प्रत्येक जणांनी आपला अनुभव कथन केलं. तुम्हाला असं म्हणतात की जोपर्यंत जगण्याची कार्य काय म्हणतात त्याला की कार्यशील जगण्याची इच्छा आहे तोपर्यंत माणसानं जगलंच पाहिजे. व्यंकट म्हणाला की बाबा त्याच्या प्रॅक्टिसचे पन्नास वर्ष होईपर्यंत तुम्ही राहावं. मला वाटतं तुम्ही सव्वाशे वर्षाचे होता की कितीचे होता तोपर्यंत.
पण Venkat will reach definitely hundred. त्याचं आरोग्य पाहता, फिजिक पाहता. तर हा सत्कार आठवणीत ठेवा. तुमच्या कुटुंबियांची साथ, मी नेहमीच यांच्या मैत्रीच्या अगोदर त्यांचं कौतुक करतो की घरामध्ये जर महिलेची साथ नसेल तर माणूस छोट्यातली छोटी लढाई हरतो आणि कुटुंबाची साथ असेल तर मोठ्यातली मोठी लढाई जिंकतो. तुम्ही ती लढाई जिंकलेली आहे. एका नाही पत्नीचं नाव घेतलं नाही बरं का मनोगतामध्ये. आता घरी जाऊन सांगतील काहीतरी. अं, आता शेवटी कसं आहे की आता पंच्याहत्तरीचं नंतरचं जीवन हे अध्यात्माचं जीवन आहे. तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता. नाना नाना तर अध्यात्म खोल खोल आहेत. M J M J is a very active man, म्हणजे he is evergreen personality. कारण त्यांचं कोणीतरी सांगितलं की ते सतत हसत राहतात. Speed is a calculated as a miles per hour, Ashok, की speed is a calculated as a miles per hour and life is calculated as a smiles per hour. आणि त्यांचं ते तेज, त्यांचं मेंटेन, त्यांचं पथ्य पाणी, आचारसंहिता हे सगळे गुण तुमच्याकडून आम्हाला घेण्यासारखे आहेत. निश्चितच आम्ही आता कन्सल्टंट आहोत. यांची स्वप्न यांनी यांच्या मुलाच्या रूपातून पूर्ण केली, पण पुढची आव्हानं झेलताना आपल्याला ज्येष्ठांच्या आशीर्वादांची गरज असतेच आणि ते तुम्ही भरभरून दिलेत, तीही शिदोरी आहे. मी पुनश्च या डॉक्टर बेलखोडे आणि इतर पाच धन्वंतरींचं अगदी त्यांना अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देतो, पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. आणि अशोक बेलखोडे आज चौसष्ट संपून पासष्ट मध्ये येत आहेत. हा माझा मित्र बाबा आमटेंचा हा मानसपुत्र बाबा आमटे कित्येक वेळेस आले आणि अशोक आम्हाला बाबा आमटेंकडे घेऊन गेला होता. बाबा आमटे गेले, एक वाक्य माझ्या मनावर अजूनही वेरूळच्या लेणीसारखं कोरलं गेलंय. ते लेप्रसीचे पेशंट पाहिल्यानंतर बाबा आमटे असं म्हणाले होते की रिफॅम्पिन रिफॅम्पिसिन डॅप्सोनमुळं कदाचित त्वचेवरचा चट्टा निघून जाईल, पण कुष्ठरोगाच्या बाबतीत समाज मनावरचा चट्टा कधी निघेल? हे बाबा आमटेच्या जवळ मी पलंगावर बसलो होतो, ते वाक्य मात्र माझ्या मनाला आणि हृदयाला भेदून आणि छेदून गेलं. तो वसा, तो विचार आज भोगवादी दुनियेमध्ये he is a simple and sample, and today to be simple is very difficult.
जगामध्ये साधं राहणं ही सध्या जगातली सगळ्यात अवघड गोष्ट आहे. भरभरून पुरस्कार आहेत, पण तो एका आदिवासींची सेवा करतोय. Education is a process of socialization. शिक्षण म्हणजे शेवटच्या माणसाला न्याय, शिक्षण म्हणजे तळागाळातल्या माणसाचे अश्रू पुसणं, हा तो माझा मित्र करतोय. हे एम डी एम एस याचं सगळं गमक आहे, कारण हा आज्ञापासून सुज्ञापर्यंतचा हा यशस्वी प्रवास आहे. तुम्हा सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. नंतर माझ्यापेक्षा सुपर अजून अशोक बोलणार आहे, त्यामुळे मी आता या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो आणि थांबतो. धन्यवाद.